युनियन बजेट दोन हजार पंचवीस. कोणत्या उत्पन्न गटाला किती टॅक्स? झिरो ते चार नील, चार ते आठ पाच टक्के, आठ ते बारा लाख दहा टक्के, बारा ते सोळा लाख पंधरा टक्के, सोळा ते वीस लाख वीस टक्के, वीस ते चोवीस लाख पंचवीस टक्के, चोवीस लाखापुढे तीस टक्के. दोन हजार पंचवीस बजेट सादर करण्यात आले. अवघ्या सहा मिनिटात केंद्रीय अर्थमंत्री सौ निर्मला सीतारामन यांच्याकडून फक्त सहा मिनिटात संपूर्ण बजेट सादर करण्यात आले. दोन हजार पंचवीसचे सर्वांना परवडणारे असे बजेट सादर करण्यात आले. आता बारा लाख उत्पन्न असणाऱ्यांना सुद्धा टॅक्स लागू होणार नाही. बारा लाखापर्यंत टॅक्स माफ करण्यात आल्यामुळे सरकारी नोकरीत असणारे, मध्यमवर्ग, व्यापारी यांना दिलासा मिळाला असे बजेट सादर केले. जय हिंद.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.